असा कसा सोडून गेलास माझ्या राजा. गावात फिरताना एका साधूचे पाय हा आक्रोश ऐकून क्षणभर थांबले. आवाज जवळच्या झोपडीतून येत होता. काहीतरी अशुभ घडलं होतं. झोपडीबाहेर माणसांची गर्दी जमली होती. नक्कीच कुणीतरी. साधूचे पाय त्या झोपडीच्या दिशेनं वळले. वाकून त्यांनी आत प्रवेश केला. आत अत्यंत हृदयद्रावक दृश्य होतं. 8-10 वर्ष वयाच्या एका लहान मुलाच्या प्रेताला कवटाळून एक स्त्री विलाप करीत होती. ती बहुधा त्या मुलाची आई असावी. साधू महाराजांनी तिच्या खांद्यावर आश्वासक हात ठेवला आणि विचारलं, काय झालं माई? त्या स्त्रीचा बांध पुन्हा फुटला. काय सांगू महाराज, माझा संज्या काल रातच्याला निजला आणि सकाळच्याला उठलाच नाही बघा. काय करू रह माझ्या देवा. गाव तसं आडवणालाच होतं. भोवती दाट झाडी होती. त्या झाडीतला एखादा साप वगैरे चावून त्या लहानग्याचा बळी गेला असावा. झोपडीबाहेर पुरुष मंडळी पुढची तयारी करून खोळंबली होती. आत मात्र त्या मुलाची आई त्या मुलाच्या कलेवराला घट्ट कवटाळून बसली होती. जमलेल्या इतर बायाबापड्या तिला समजावण्याचा आटोकाट प्रयत्न करीत होत्या, पण ती माऊली तर पुत्रवियोगानं जणू वेडी झाली होती. ती म्हणत होती, त्याच्याबरोबर मलासुद्धा जाळा. मी आता एकटी जगून काय करणार? साधू महाराजांना चौकशीअंती समजलं की ती बाई विधवा होती. 5 वर्षांपूर्वीच तिचा नवरा असाच अचानक झाडावरून पडून मेला होता. नव्याच्या मृत्यूचं दुःख तिनं मुलाकडे पाहून पचवलं होतं आणि आता हा एकुलता एक मुलगा तो देखील. साधू महाराज पुढं झाले आणि धीर गंभीर स्वरात म्हणाले, माई थांब, रडू नकोस. जन्माला आलेला प्रत्येक जीवाला मृत्यू हा ठरलेलाच असतो. कुणी आज तर कुणी उद्या, पण प्रत्येकाला जावंच लागतं. तुझ्या मुलाचं आयुष्य संपलं. तो गेला. त्याला कुणीही रोखू शकत नाही. साधू महाराज गंभीर स्वरात सांगत होते. ती बाई रडणं थांबवून ऐकू लागली. महाराज पुढं म्हणाले, माणूस मरतो तेव्हा मरतं ते त्याचं शरीर. तुझा मुलगा केवळ शरीरानं मेला, पण त्याचा आत्मा तर अमर आहे. त्याला कोण मारणार? महाराजांनी मृत्यूची अपरिहार्यता आणि आत्म्याचं अविनाशित्व त्या माऊलीला समजावून सांगितलं. तिच्या दुःखाचा आवेग ओसरला. मोठ्या जड अंतःकरणानं तिनं मुलाचं कलेवर दूर सारलं आणि महाराजांच्या चरणावर दंडवत घातलं. बाहेर तयारी करून खोळंबलेल्या लोकांचा मार्ग मोकळा झाला. ती स्त्री त्या साधू महाराजांची शिष्या बनली.
गावाबाहेर नदीकिनारी त्यांचा आश्रम होता. वेळ मिळेल तेव्हा ती तिथं जाऊन बसे. महाराजांची रसाळ प्रवचनं देहभान विसरायला लावत. आश्रमातील छोटी मोठी कामं देखील ती आनंदाने करायची. अशीच एके दिवशी ती सकाळी आश्रमात गेली असता स्वामीजी नदीकिनारी जोरजोरात छाती पिटून आक्रोश करीत होते. आजूबाजूला स्वामींचे शिष्य आणि काही गावकरी मंडळी जमली होती. काय झालं महाराज? तिनं विचारलं. कुणीतरी सांगितलं, सकाळी नदीवर पाणी प्यायला गेलेल्या स्वामीजींच्या बकरीला मगरीनं ओढून नेली होती आणि त्या मेलेल्या बकरीसाठी स्वामीजी जोरजोरात छाती पिटून शोक करीत होते. ती बाई धीर करून स्वामीजींजवळ गेली आणि विचारलं, हे काय स्वामीजी, गेल्याच महिन्यात माझा मुलगा गेला, त्यावेळी आपण मला आत्मा अविनाशी आहे, जन्माला आलेला प्रत्येक जीव कधी ना कधी तरी मरणार वगैरे तत्वज्ञान सांगून धीर दिला होता आणि आता आपण स्वतः. स्वामीजी एकदम उसळून म्हणाले, मागच्या महिन्यात मेलेला मुलगा तुझा होता, आज मेलेली बकरी माझी आहे. यालाच म्हणतात लोकासांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे पाषाण.